वैराग पोलीस ठाण्याच्या पोलीस हवालदारासह दोघांना लाच घेताना रंगेहात पकडले. घटनास्थळ पंचनामा कागदपत्र देण्यासाठी वीस हजार रुपये लाचेची मागणी करून तडजोडीअंती पंधरा हजार रुपये स्वीकारण्यास संमती देऊन पंधरा हजार रुपये लाच रक्कम खाजगी इसमामार्फत स्वीकारताना बार्शी तालुक्यातील वैराग पोलीस ठाण्यातील एका पोलीस हवालदारासह एका खाजगी इसमास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने रंगेहात पकडण्यात आले. पोलीस हवालदार राहुल इरण्णा सोनकांबळे, वय बावन्न, नेम वैराग पोलीस ठाणे व मनोज किशोर वाघमारे, वय चाळीस वर्ष, राहणार सिद्धार्थनगर, वैराग, तालुका बार्शी अशी लाच प्रकरणी रंगेहात पकडण्यात आलेल्या दोघांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की यातील चव्वेचाळीस वर्षीय तक्रारदार यांचे वडील रोड अपघातामध्ये गंभीर जखमी झाल्याने वैराग पोलीस ठाणे येथे दिनांक अकरा दहा दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल झाला असून सदर गुन्ह्याचा तपास सोनकांबळे यांच्याकडे आहे. सदर अपघाताच्या घटनास्थळ पंचनामाचे कागदपत्र हे यातील तक्रारदार यांना इन्शुरन्स क्लेम करण्यासाठी आवश्यक असल्याने तक्रारदार यांनी याबाबत पोलीस हवालदार सोनकांबळे यांच्याशी संपर्क साधला असता पोलीस हवालदार सोनकांबळे यांनी घटनास्थळ पंचनामा कागदपत्र देण्यासाठी वीस हजार रुपये लाचेची मागणी करून तडजोडीअंती पंधरा हजार रुपये स्वीकारण्यास संमती देऊन पंधरा हजार रुपये लाच रक्कम आरोपी खाजगी इसम वाघमारे यांचे मार्फतीने सोनकांबळे यांनी स्वतःकरिता स्वीकारली आहे.